गडहिंग्लजमध्ये ऊस पिकासाठी AI तंत्रज्ञानावरील प्रबोधन भारतीय किसान संघ आणि कृषी विज्ञान केंद्र कणेरी यांच्या वतीनं आयोजन. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि कर्नाटकातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
शेती क्षेत्रात वेगाने येत असलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI तंत्रज्ञानाबाबत गडहिंग्लज तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय किसान संघ महाराष्ट्र आणि कृषी विज्ञान केंद्र कणेरीच्या सहकार्याने प्रबोधन कार्यक्रम पार पडला. कृषी देवता भगवान श्री बलराम जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम घेण्यात आला. भारतीय किसान संघाचे महाराष्ट्र प्रांताचे महामंत्री मदन देशपांडे आणि मराठी विज्ञान परिषदेचे SK Nerle यांनी शेतकऱ्यांचं स्वागत केलं. कृषी विज्ञान केंद्राचे प्रबंधक रवींद्र सिंह यांनी कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाच्या विविध संधी आणि शासनाच्या योजना स्पष्ट केल्या. नैसर्गिक शेती करणाऱ्या किसान बांधवांना कृषी विज्ञान केंद्रामार्फत सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. AI विषयाचे तज्ज्ञ पांडुरंग काळे यांनी ऊस पिकासाठी AI तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष फायदे सांगितले. माती, पाणी, हवामानाचे तपशीलवार विश्लेषण करून उत्पादनात वाढ, साखर उतार्यात सुधारणा, खत आणि पाण्याचा योग्य वापर, खर्चात बचत, हवामानाचा अचूक अंदाज, पोषण मूल्यांचा समतोल पुरवठा यामुळे ऊस उत्पादनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या वाढू शकते हे त्यांनी स्पष्ट केलं. ड्रीप इरिगेशनसह पारंपरिक पद्धतींच्या तुलनेत तंत्रज्ञान अधिक किफायतशीर असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. सुमारे 1.5 तास चाललेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये बियाणांची निवड, पूर्व मशागत, ऊस लागवड, आंतरपीक पद्धती, खतांचं व्यवस्थापन, पाण्याचा वापर आणि सेंद्रिय घटक यांचा सखोल उहापोह करण्यात आला. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यासह कर्नाटकातील हुक्केरी तालुक्यातील प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवली. सूत्रसंचालन उमाशंकर मोहिते यांनी तर स्वागत आणि सत्कार जिल्हा अध्यक्ष बाळगोंडा पाटील यांनी केला. शेतकऱ्यांनी पुष्प देऊन मान्यवरांचे आभार मानले. AI तंत्रज्ञानावरील माहितीची PDF शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली असून इच्छुकांनी भारतीय किसान संघ गडहिंग्लज आणि कृषी विज्ञान केंद्र कणेरीशी संपर्क साधावा असं आवाहन संयोजकांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.